नौ सौ रुपये किलो.
नाही नाही, कसं बोलला?
ये नौ सौ रुपये किलो, दूसरा बारह सौ.
बघू.
और ये आधा किलो का?
ये आधा किलो है, साढ़े चार सौ.
नऊशे रुपये किलो.
नऊशे.
नऊशे ना? हां.
चांगलं आहे मग.
आणि
बदाम?
बादाम हे सा साडे नऊशे हजार आहे, दुसरे साडे आठशे रुपये.
हे साडेआठशे,
हे हजार वाली आहे, साडे नऊशे लावणार आणि नऊ एक किलो किलो हे घ्या.
हे हजार रुपये. पण साडे नऊशे काय किलोचा भाव आहे ना? ओके,
किती काय? हे हजार आहे, साडे नऊशे मिळाला.
साडे नऊशे. कसे आहेत तिळाचे?
ते तीळ नसतील, दुसरं काहीतरी आहे.
नाही नाही नाही, हे बघा, हे दोनशे रुपये, हे दोनशे वीस,
दोनशे आणि हे दोनशे वीस. हा, चांगले. दोनशे दोनशे वीस, दोनशे साठ, चांगलं आहे. आहे आहे. पिस्ता?
बाराशे रुपये किलो पिस्ता.
आणि काजू?
काजू आठशे, आठशे चाळीस. हा, किती पॅकेट्स असतात त्याच्यात?
शंभर.
शंभर पॅकेट्स आहे बघा. मी आता मस्जिद बंदरला आलेली आहे आणि जाते भुलेश्वर मार्केटला. आणि हे तिळगुळचे लाडू ठेवण्यासाठी छोटे पाऊच लागतात ना, ते वीस रुपयाला आहे. शंभर पीस असतात त्याच्यामध्ये. तुम्ही स्टेशनच्या बाहेर येताल ना तर मी फर्स्ट परफेक्ट शॉप नाही सांगू शकत.
इसमें एक किलो आ जाएगा
मुबारक ट्रेडर कुठेही बघाल तुम्हाला रेट सेमच भेटेल.
चाचा जी?
चला, किती आहे त्याच्यामध्ये? वीस पंचवीस आहेत, शंभर रुपयाला. और फिर ये हे पण वीस वीस रुपयाला.
रेट वो भी यही है. घेऊया का?
कसा बोलला तो?
साडेसातशे, सातशेला देतो तो, सहाशेला दोन मागूया का त्याच्यामध्ये?
सातशे रुपये किलो,
हां, नऊशे ग्राम आहे म्हणजे ते.
नऊशे ग्राम. और ये कैसे?
साढ़े पाँच सौ
साडेपाचशे.
ले लो, कम हो जाएगा.
नाही. <laughs>
अक्रोड साडेपाचशे रुपये किलो आहे. छान आहे मग.
बदाम आधा किलो आहे.
हां हां. तर आता आपण बघा मुंबादेवीला आलो आहे. चला, आत्ताच मी मुंबादेवीचं दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहोत भुलेश्वर मार्केटला.
ये आंटी, हे कसं आहे? दो सौ रुपये.
कुठला दोनशे रुपये तो? और ये तीनशे, साडेतीनशे.
हा तीनशे, साडेतीनशे. छोटा नाही याच्यामध्ये अजून? एक साईज छोटा आहे.
छोटूसा छोटूसा. कसे आहेत? कोण आहे ते?
हेच आहे काका वाटतं. दुसरे पाहिजे होते, हे नको, हे लय महाग आहे.
बघू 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 कसं आहे. सॉरी सॉरी, काय प्राइस आहे? एकशे वीसला आहे.
भारी आहे.
भारी ना, फक्त एकशे वीसला. हम्म, मस्त प्लॅस्टिकचे डब्बे आहेत ते. काय प्राइस आहे? Hundred rupees. हा हा, मोठे मोठे मंगळसूत्र आहेत हा, एकदम छान छान डिझाईन्स आहेत. बघू बघू, ऐंशी रुपये. ठीक आहे.
हे बघा, हे चांगलं वाटतं की ते चांगलं वाटतं?
हा
हे की हे चांगलं वाटतं?
ते छान आहे.
हे का?
हा हम्म, नको, ते छान आहे.
हे हे की हे? हे
हा, आणि मग हे पण खूप सुंदर आहे बघ.
हे सिंगल पीस
तसंच आहे. हा पीस बघा कितीला आहे भाऊ? अडीचशे. हे कसं आहे? इसमें ब्लैक मनी भी आ जाएगा? नहीं, वो ग्रीन में ही है, ग्रीन और वाइट. सोलह सौ पचास.
तुझ्यावाले बसलेले. अच्छा, त्या गल्लीत, पलीकडच्या गल्लीत टिकल्या. हा, येत आहेत, येत आहेत. चल आपण पुढे जाऊया. हा, बाबा येत आहेत. ये दोनों का पूरा लेना पड़ेगा.
वन एटीला.
एकशे ऐंशी रुपये.
तुला वाटून टाकते, त्यामुळे तो जाणवत नसेल तुम्हाला खाताना. डिंक पावडर जास्त घालू? हा हा हा, गुळच.
हे सगळे नाजूक हा शंभरच्या रेंजमध्ये.
बरं बरं बरं. हा हा, म्हणजे तुम्हाला डेली देते तसंच ना तुमच्या लाडू? अच्छा, अजिबात नको बदाम. बदामच्या जागी का? चालेल चालेल. हा हा, चालेल. हो, चालेल चालेल. आता सध्या नक्की नक्की. हा चालेल, चला बाय.
कितीला आहे?
भाई, हे कसे आहे?
सहा सात.
चारशे रुपये डझन.
चारशे ऐंशी रुपये डझन. हे ना साडीला असं लावायचं,
ओके ओके ओके. ये
साडीचा पिन ना, तीनशे साठ रुपये डझन.
कमी वाला नाही का काय आता? डझनावर कशा डझन?
छोटे छोटे साईज आहे ना, तीनशे साठ रुपये डझन.
हा, मीडियम आहे ना, जास्त छोटी पण नाही आहे. ठीक आहे.
शंभर रुपयाला एक.
ये कैसे
कसं आहे
भाई?
हाँ बोलो. ये सौ रुपये का, एक सौ बीस रुपये का.
ये सौ रुपये का छः.
हे? शंभरचे छा सहा आणि
एक खोल के दिखा ना भाई.
ये डेढ़ सौ रुपये का, वन फिफ्टी का है.
एक
बघू. हम्म.
हे एकच देता येईल असं.
दीडशे रुपये. कसा आहे पट्टा? दोनशे रुपये.
हे कमरपट्टा ये वाला
कमरपट्टा बघा, सर्वात छत्तीस इंचाचं मंगळसूत्र आहे. काय प्राइस आहे याची? Hundred rupees.
और ये वाली?
बरं आहे, फक्त हंड्रेड रुपीज आहे.
हे पण मग हे चांगलं आहे सेट.
हे पण शंभर रुपये.
काय माहित सेट, हा सेट पण का
दीडशे.
दीडशे.
कसं आहे हळदी मेहंदी?
दो सौ रुपये मैडम.
मतलब एक एक दो सौ रुपये.
एक एक पीस.
कसं आहे?
भाई बिंदी का मार्केट किधर है?
पाचशे
बिंदी
काय माहित नाही. पाचशे रुपयाला.
पुरा सेट. आणि छोटा?
हे तीनशे वाले आहेत, ते अडीचशेला आहे.
हे तीनशे आणि हे अडीचशे. हलव्याचे दागिने म्हणतात त्याला. अगदी हे बघा, बारा पीस आहेत शंभरला. ठीक आहे ना?
अच्छा देंगे बिंदी बिंदी नब्बे दो नहीं
नहीं, एक हाँ वो दे दे, दो पैकेट दे. वन एटी का तीन बॉक्स देता, एक बॉक्स
नव्वद रुपयाला किती आहेत?
बाबू, ये वाला एक पैकेट आपने अभी देखा ना,
नऊ पीस आहेत. काजळ आपण हे पण वाटू शकतो. आणि टिकल्यांचे सगळे बघा शंभर रुपयाला बारा पीस आहेत. हा ना गं, हे सगळे हंड्रेड रुपीजच्या रेंजमध्ये आहेत ना?
ये हे बघा, हे बघा, आपण खाली होतो.
आता संक्रांतीला वाण म्हणून वाटण्यासाठी हा एक बेस्ट पर्याय आहे.
हा हे पण
कुठले घ्या शंभर रुपये.
मला कपडा आला, मी इथूनच
हे जास्त असेल ना ग?
हे एकशे वीस ला आहे.
ओके, एकशे वीस.
ब्लॅक बॉर्डर है.
कसे आहेत?
हाँ पांच डजन लेना है मुझे.
क्या भाव चलो?
अभी आप बताइए फिर मैं आपको बता दूँ.
कसे पण?
मेरे को ज्यादा काम नहीं पड़ता, मैं आप बताओ अभी आप
ही वीस रुपयाला.
इससे बड़ी साइज आती है.
मग खाली आहे ना ती काय?
कुठे?
अरे ले लो भाई, ले लो, छोड़ दो,
ती तीस रुपये आणि ही चाळीस.
हाँ क्या इथेच थांबा.
ले लो. हाँ हजार बीस. कौन सा? ये वाला, ये वाला एक सौ बीस.
कितीला आहे ही? कितीला आहे?
शंभर का.
शंभर रुपये.
ही ही इसमें छोटा
दूसरा कलर चाहिए तो कलर भी है, इससे छोटा.
हा करा ना ते धागा.
कसे आहे
डेढ़ सौ रुपया लो, क्या चाहिए? पचास रुपया, पचास.
अम्मा? ये कैसे?
डेढ़ सौ रुपया.
एक ना? और ये?
अढ़ाई सौ का दो, तो साढ़े चार सौ.
साढ़े चार सौ. प्लेट?
डेढ़ सौ रुपये.
डेढ़ सौ रुपये. वस्तू खूप छान आहेत, एकदम वजनदार आहेत. आणि ये?
ये सात सौ रुपये.
सातशे रुपये.
फोटो काढला का ग्रीन प्लेट?
कितीला आहे?
एक सौ बीस रुपये एक ही भाव है.
एक सौ बीस.
बघा हे घ्या.
कसे चमचे?
बोला, दहा दहा रुपये.
दहा दहा रुपये. आउच. कुठले पाचवाले? छोटे हे का?
ना किती पाहिजे तुम्हाला?
नाही,
प्लेट दाखवा ना. कशी आहे वरची?
ही ना
तीस रुपये.
या एकशे तीस.
तीस तीस रुपये.
तीस रुपये.
अगं बाई, लय महाग आहे. आणि
चाळीस, ती पन्नास. किती पाहिजे?
चाळीस.
आता तुम्ही असा भाव सांगता, पाच डझन पाहिजे.
कमी करून तीनशे रुपये डझन.
ही मी काहीतरी बघितली दोनशे चाळीस रुपये डझन. पाच डझन पाहिजे.
कशी आहे
एक मिनिट. हो, दहा रुपये. पंधरा.
ही?
हे पावभाजीचं हे हे कसं आहे?
पंधरा रुपयाला आहे. हे घ्या
कौन सा?
हे
ये सत्तर रुपये.
पावभाजीचा.
हम्म.
ही मोठी साईज आहे ना?
क्या हुआ, हो गया बहन? हाँ ठीक है ठीक है.
भाऊ मीडियम येते, मी ऑलरेडी घेऊन गेलेली आहे त्यातल्या.
ज्यादा देर कारीगरी. ये पंद्रह वाला.
ये वाला पंधरा रुपये.
हाँ बराबर जी.
एक चाळीस रुपयाला. डझनमध्ये घेतले तर काही कमी नाही का?
ना
कशा आहे या? काढू का?
काढा ना. हे बघा, हे तीस रुपयाला पडेल, हे पन्नास रुपयाला.
आणि
ही तीस आणि ही पन्नास.
पन्नास, हे वीस.
ही तीस वाली लयच छोटी आहे, पन्नास वाली लयच मोठी आहे. याच्यामधली साईज कुठे होती?
नाही ते येतच नाही.
की मधली साईज?
नाही ते ही वीस रुपयाला पडेल.
मग ही कशी भाऊ? वीस रुपये.
हं.
आणि ही
पण वीस रुपयाला.
हे पण छान आहे वीस रुपयाप्रमाणे.
हे आता हे नवीन आहे ना, हे नवीन आलं आहे बघा.
ही बघा, हे पण लय पातळ आहे.
ह्याला कमी नाही करणार?
कमी करूनच आहे.
कमी करूनच आहे.
हो, भाव या वाटण्याच्या हिशोबाने सांगितलं आहे.
ही वीस वीस लावा, पाच डझन घेते.
नाही नाही पण ताई, अहो पाच डझन येत नाही ताई आपल्याला, तर तुम्हाला देणार कसे?
पाच डझन घ्यायचे आहेत
येत ना.
आठ.
म्हणून विचारतोय.
हे बघा, साठ रुपयाला आहे जाडमध्ये.
साठ रुपयाला आहे मजबूत, पण
हे बघू.
हे
साठ रुपये.
पंचवीस ला पाच डझन एकत्र घेते मी.
पातळमध्ये नाही नाही तर खरं आहे ना, त्या रेटला असं आहे ना.
हा हा हा
बघा तुम्ही मार्केटला आहे बघा, हे घ्या.
हे कसं?
हे तुम्हाला येईल पंचावन्न रुपयाला.
पंचावन्न रुपये. आणि छोट्या छोट्या या डिशेस
डिश आहे दहा रुपये, पंधरा रुपये.
दहा रुपये, पंधरा रुपये. पण छान आहेत या. यातली मला एक द्या, मोठीवाली द्या. मला काही देवासाठी हवी हो.
पंधरा नाही घ्या.
हां, दहा रुपये ना?
पंधरा दहावाली आहे बघा हे आहे.
ही छोटी दहावाली, पंधरावाली आहे. हे वाट्या कशा आहेत? वीस रुपये. ह्यांच्याकडे विचारा ना, प्राइस काढा त्याची काय आहे.
कशाची याची?
हा, पस्तीस रुपये. बघू ती प्लेट त्यांच्याकडे.
केळ्याचं पान असतं ते हिरवं असतं ते आहे का फायबर?
पस्तीस रुपये.
हे कसं आहे?
पंचावन्न.
बघू.
पंचेचाळीसला भेटेल. हा काय वस्तू चांगली येणार.
पंचेचाळीस. हम्म.
असं ते घरी बसणार आणि तुम्ही ते परत आणणार तर त्याला पण नाही माहिती.
अगदी दहा किलो पंधरा किलोचे आहेत. एक मिनिट, हे कसं आहे? पंचवीस रुपये.
केळीच्या पानांचं प्लेट आहे का? ही कशी आहे?
बघू. नाही, आहे चांगली.
पाच डझन.
ही कशी आहे?
कशा डझन?
एवढी मोठी साईज पण कोण देते आता स्टील?
फायबर नाही ना याच्यामध्ये?
प्लास्टिक कोण देते का? एवढा स्टील मध्ये एवढी.
कितीला आहे?
भाव दस रुपये.
वाव.
देखने तो
सा
गिर जाता है बार बार.
हा, कसं आहे?
बीस रुपये.
आणि वाट्या कशा डझन? काय रे, वाटी डझन कशी?
वाटी तीन सौ रुपये डजन.
किती?
तीन सौ रुपये डजन.
तीनशे रुपये डझन. मग छोटीची छोटी प्राइस असायला पाहिजे.
छोटी छोटी तो बीस रुपये स्टार्टिंग है.
कौन सा बीस का जरा दिखा ना. ये वीस रुपयाला का?
बीस रुपयाला.
आणि एक मिनिट हा, ही पण जरा एक वेगळीच आहे. ही कशी?
चाळीस रुपयाला.
चाळीस रुपये.
बरोबर आहे त्याची.
ये निरंजनी बताओ ना भैया.
तीस रुपये.
हे बघूया.
कितीला? पंचेचाळीस. ये पन्नास ला लास्टला चाळीस लावणार आहे बस.
कुठले हे म्हणजे हे तुम्हाला आहे ना
सत्तर रुपयाला टिफिन बॉक्स. गाळणी केवढी मोठी आहे, कशी आहे? एकशे वीस. सर्वात मोठी गाळणी एकशे वीस. अरे भाई, तो चम्मच का बताना कैसे इनकी प्राइस है? एक सौ बीस रुपये डझन से स्टार्ट है. हे बघा, एकशे वीस रुपये डझन.
यहाँ पे नहीं है.
पळीता बघा कसं आहे. पळीता बघा ना कसं आहे.
एक हजार चारशे.
साडेचारशे.
छान आहे ना?
हम्म तेच तर मी म्हणते, तेच तर त्या
कसे आहे? कसे विचारा भाई, ये कैसे है?
कितीला? साठ रुपयाला.
और छोटा भाई?
हा, एवढूशा तो हातात तरी बसतोय.
आम्हाला असेच हवे
मग घ्या ते चाळीस रुपयाला. हो, काढा ती.
भाई, उसमें से देना ये बड़ी साइज.
वो स्पून में से सबसे बड़ी साइज निकालो.
मेरा चाय पिएगा?
यस, ही घेते मी. तिला पंचवीस रुपये. और इसे जो छोटा होता है वो गोल वाला?
इसमें ये ये ग्रीन वाला है, रेड ग्रीन है. हाँ हाँ
हाँ हाँ, दिखा दो ना वो. वो कैसे?
वो ज्वेलरी का है, ये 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 वाला.
बटुआ. हाँ ये सब देख लो ये सामने.
हाँ वो, हाँ वो कैसे है?
कितना चाहिए बोलो ना.
ए, ये तीन सौ रुपये डजन. बॅग ये कितना बड़ा है?
बड़ा खुलेगा तो बड़ा होएगा वो ये.
छोटा तो नहीं है ना? सब्जी के लिए ठीक है ना?
सब्जी के लिए तो है.
<laughs>
अरे सॉलिड भेटले तुम्हाला.
ते ही पिशवी आपण बघितलेली आहे देण्यासाठी
क्या बात है. अरे माझं चोरलं तुम्ही धरा.
आणि मी ही पिशवी घेतलेली आहे वाटण्यासाठी, संक्रांतीचं वाण म्हणून, जे मला तीनशे रुपये डझनने भेटलेलं आहे.
वान
बघा, तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये,
अं, भुलेश्वर मार्केट. अं, बघा, अं, नाव काय यांचं?
तीनशे रुपये डझन.
सोडा क्रिएशन. तर छान भेटला मला.
हे कसे आहे?
बताओ जरा के
ये कैसे?
ये
ये डझन कैसे मिलेगा?
ये वाला ना, ये तीन सौ रुपया दर्जन आएगा.
हम्म तीन सौ रुपये डझन.
पच्चीस रुपया पीस.
ओके, और इसमें इसका ये छोटे वाला ये कैसे डझन?
ये दो सौ चालीस रुपया दर्जन.
दो सौ चालीस रुपये डझन, बीस रुपयाला पीस.
बीस रुपया पीस.
इसका एक है?
बीस रुपया होगा क्वान्टिटी.
अच्छा अच्छा, ये बीस रुपये में, बीस रुपयाला. तर अ, इसमें भी वो रहता है ना भैया छोटा दो जो दस दस रुपए में रहता है, आपके पास नहीं है? ओके ठीक है. ब्यास मूर्तीवाले यांच्याकडे बघा सगळे हनुमंताचे असे मार्बलचे छोट्यापासून अ, मोठ्यापर्यंत अशा मूर्त्या आहेत. सान पण आहे, शिवलिंग. ओके, गणपती बाप्पा मोरया. तर ज्यांना अशी या बघा हे ब्लॅकमध्ये हनुमंताची मूर्ती आहे, अ, दत्ताची पण आहे, स्वामींची मूर्ती आहे. इकडे बघू बालाजी आहे. ओके, किती पाच डझन आहेत ना? हे बघा, हे आम्ही पाच डझन अशा प्लेटी घेतलेल्या आहेत, जे आम्हाला तीस रुपयाला एक प्लेट पडली आणि पाच डझन झाले. तर असं हे भुलेश्वर मार्केट आहे आणि इथून आम्ही घेतलेल्या या पाच प्ले डझन प्लेटी चौदाशे रुपये झाले. अ, स्वस्त पण नि मस्त पण. हम्म. तर मी हा आता व्हिडिओ इथेच संपवत आहे. अ, मस्जिद बंदर म- इथं इथे आम्ही उतरलो आणि अ, भुलेश्वर मार्केट तिथून आम्ही चालत चालत सगळं मार्केट कवर करत होतो. खूप मोठं मार्केट आहे हे. अ, त्यासाठी तुम्हाला सकाळी यावं लागेल जर पूर्ण कवर करायचं असेल तर. परंतु आता पाच वाजायला आलेत, आम्हाला परत रिटर्न पण जायचं आहे, ट्रेनमध्ये चढून पण देणार नाही, म्हणून आम्ही लवकर निघतोय. तर भुलेश्वर मार्केटमधलं मी जेवढं काही दाखवायचा प्रयत्न केला, अ, ठीक वाटलं मला हे मार्केट, अगदी रिझनेबल आहे, एकदम जास्त काही महाग नाही आहे. आणि मी ह्या पिशव्या घेतल्या ज्या मला खूप स्वस्त पडल्या. डझनच घेतल्या आहेत मी वाटण्यासाठी. तर असं हे भुलेश्वर मार्केट. व्हिडिओ जर तुमच्या उपयोगाचा असेल, तुम्हाला वाटत असेल की हां बाबा, तर नक्की शेअर करा. शेअरिंगचं काम तर तुम्ही नक्की प्लीज करू शकता, स्किप करू नका. पूर्ण दिवसभर फिरले मी आज, पूर्ण मार्केट फिरलेले आहे आणि किती कमीत कमी प्राईस तुम्हाला दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज प्लीज माझ्या मेहनतीला थोडं तरी जरा तुमची कृपा असावी. तर चला, व्हिडिओ हा इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हां, एक मिनिट. आणि लास्टला हे इथं जिथं मी बसले आहे ना, हे भुलेश्वर मार्केटमध्येच एक शॉप आहे जिथे मार्बलच्या, हनुमंताच्या, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला भेटतील, अगदी छोटी साईज पासून मोठी साईज पर्यंत.